हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, इथे मिस्टरांना पण टिफिन बनवून द्यायचा होता मला. तर त्यांना आज लवकर शाळेत जायचं होतं, तर मग त्यासाठी मग मी लवकरच उठून आणि टिफिन बनवून दिला त्यांचा. तर त्यांच्यासाठी मग फ्लावरची भाजी, पोळ्या, काकडी हे सर्व काही मग तयार करून दिला आणि ते स्कूलसाठी रेडी पण झालेले होते. तर मग सासरे आलेले होते ना, त्यांच्यासोबत बोलत होते मिस्टर. तर सासूबाईंना आज जायचं होतं, तर त्यामुळे मग त्यांच्यासोबत बोलत होते मिस्टर. सकाळीच लवकर गेले ते, 7 वाजताच स्कूलला गेले होते. तर त्यानंतर मग त्यांची भाजी चपात्या करून दिलेल्या होत्या. तर मग आमच्यासाठी मग छोलेची भाजी करायची होती मला, काळ्या रशीचीच. तर मग सासूबाई म्हणे, मी भांडे घासते आणि तू तुझ्या पद्धतीनं छोलेची भाजी कर. तर मग मी इथे छोलेच्या भाजीसाठी काळा मसाल्याचं वाटण सगळं करून घेतलेलं होतं. तर मग येथे सर्व काही तयारी झालेली होती. तर छोलेची भाजी पण झालेली होती. तर छान असं भाजी पण होती. माझं सर्व घरातलं मग आवरल्यानंतर मला पण कपडे धुवायचे होते. तर येथे शंभू सासऱ्यांसोबत खेळत होता. तर सासू सासरे हे दोघं पण बसलेले होते. तर शंभू त्यांच्यासोबतच खेळत बसलेला होता आणि स्वरा पण स्कूलला गेलेली होती. तर त्यानंतर मग मला पण सर्व काही काम पटपट आवरून घ्यायचे होते. आणि आज सासूबाईंना पण जायचं होतं, तर सासऱ्यांसोबतच त्या जाणार होत्या. मग सर्व काही कामं आवरल्यानंतर आमचे जेवण पण झाले आणि मग त्यानंतर 11 वाजता सासूबाई आणि सासरे हे घरी जाण्यासाठी तयार झालेले होते. तर मग शंभू पण मागं लागलेला होता.
आईकडे जा, आईकडे आईकडे तुझी बॅग घेऊन ये होय.
सासूबाईंना मग मी हळदी कुंकू लावले आणि त्यांचं पण दर्शन घेतलं. तर सासरे पण बाहेर गाडीवरती बसलेले होते. तर मग सासूबाई होत्या, 8-10 दिवस होत्या. तर मग शंभूला आणि स्वराला भेटायचं होतं, त्यामुळे मग त्या आलेल्या होत्या. तर त्या पण दोनदा यात्रेवरून आल्या, त्यानंतर इकडं आल्या. बाय कर. हां, बाय कर, चल.
येथे ते गेल्यानंतर मग शंभूला मी जेवण देऊन आणि झोपून दिलेलं होतं. आणि त्यानंतर मग मला पण केसांना मेहंदी लावायची होती. तर आमच्या घरातलंच लग्न असल्यामुळे मग मला केसांना पण मेहंदी लावायची होती. तर मग मी येथे सर्व काही मेहंदी लावून आणि सुकलेले पण होते आता केस, तर मग मला सर्व आता केस धुवायचे होते. मेहंदी मग मी ही सर्व कालवल्यानंतर मग माझ्याच हाताने सर्व मेहंदी लावून घेतलेली होती. आणि शंभू पण झोपलेला होता, त्यामुळे मग तोपर्यंत सर्व काही कामे पटपट आवरून घेतलेली होती. मग नंतर आम्हाला आज मेहंदी पण काढायची होती. तर उद्याची हळद असल्यामुळे मग मला स्वराच्या हातावर मेहंदी काढायची होती आणि शंभूच्या हातावरती पण मी मेहंदी काढली होती. तर मिस्टर बोलले त्याला झोपण्याच्या आधी त्याच्या हातावरती मेहंदी काढून घे, म्हणजे झोपायपर्यंत सुकून जाईल आणि धुवून पण टाकता येईल. तर मग येथे मी स्वराच्या हातावरती मेहंदी काढत होते. मला काही जास्त मेहंदी पण येत नाही, पण मग जशी येते तशी मुलांच्या हौस आहे काढण्याची, त्यामुळे मग तिच्या हातावरती मी मेहंदी काढत होते. स्वराच्या हातावरती मेहंदी काढत होते तोपर्यंत मग शंभूचं पण चाललेलं होतं खेळायचं, काही रडायचं काम. तर मग शंभूला मग मिस्टरच तेथे थोडं वेळ खेळवत होते. मग तोपर्यंत मी स्वराच्या हातावरती मेहंदी मग सर्व काही काढून घेत होते. तर स्वराला पूर्ण हातभर मेहंदी काढायची होती, मला अशी मेहंदी काढायची चाललं होतं तिचं. आणि मग तिच्या हातावरती मग मेहंदी मग लवकरच काढून घेतलेली होती. तर मग माझ्या पण हातावरती मेहंदी काढायची होती, त्यामुळे मग तिच्या हातावरती पहिले काढून घेतली आणि मग त्यानंतर मी पण काढलेली होती. मग शंभूला झोपून दिल्यानंतर मग मी मेहंदी हातावरती काढलेली होती. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.